मकर राशी अमावस्येनंतर होणार चमत्कार याचा तुम्ही कधी स्वप्नातही विचार केला नसेल. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ज्योतिष राशी म्हणजेच ज्योतिषशास्त्र तुमच्या नशिबाची दिशा बदलू शकते. ज्योतिषशास्त्रानुसार अमावस्या हा केवळ अंधाराचा काळ नसून तर तो कर्मफळाचा जागृत होण्याचा अत्यंत प्रभावी काळ मानला जातो. घरात पाऊल टाकणारी एक व्यक्ती तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडवून आणू शकते. ती नक्की कोण आहे, ती व्यक्ती नक्की कोण आहे, ती कशासाठी येणार आहे आणि तिच्या येण्यामुळे कर्मचाऱ्यांनी तुमच्या जीवनात एक अशी घटना घडणार आहे. परिस्थिती आता बदलणार आहे. अमावस्यानंतर ही परिस्थिती आता बदलणार आहे. हा घरात पाऊल टाकणारी व्यक्ती तुमच्यासाठी नवीन संधी, मार्गदर्शन, आधार घेऊन येईल. काहींसाठी ती व्यक्ती नोकरी किंवा व्यवसायाच्या संबंधित असेल, तर काहींसाठी ती नात्यातील दुरावा कमी करणारी ठरेल. ज्योतिषशास्त्रानुसार ही व्यक्ती तुमच्या कुंडलीतील तशा अंतर्दशेचा परिणाम असू शकते. त्यामुळे तिचा प्रभाव केवळ बाह्य न राहता अंतर्मनापर्यंत पोहोचणार असेल. आध्यात्मिक दृष्टीने पाहिले तर अमावस्यानंतरचा काळ हा अंतर्मुखतेचा असतो. मकर राशीचे लोक सामान्यतः कर्तव्यनिष्ठ आणि वास्तववादी असतात, पण या काळात तुम्हाला भावनिक आणि आध्यात्मिक आधाराची गरज भासते. घरात येणारी ती व्यक्ती तुम्हाला केवळ भौतिक मदत करणार नाही, तर तुमच्या मनात एक आशेचा दीप पेटवले. कदाचित ती व्यक्ती तुमच्याशी साधं बोलणं करेल, पण त्या संवादातून तुम्हाला जीवनाचा नवा अर्थ सापडेल. अनेक वेळा देव आपली मदत माणसाच्या रूपात पाठवतो आणि हाच तो क्षण, कदाचित हाच तो क्षण असू शकतो. मकर राशीसाठी शनी हा कर्माचा देव मानला जातो. त्यामुळे जे काही मिळते ते सहज मिळत नाही, पण जे काही मिळते ते टिकाऊ पण असते. अमावस्येनंतर शनीचा प्रभाव असा असला की तुमच्या घरात येणारी व्यक्ती दीर्घकालीन परिणाम करणारी ठरेल. ती व्यक्ती कदाचित एखादी संधी देईल, एखादा सल्लाही देईल किंवा एखाद्या निर्णयासाठी तुम्हाला धैर्यही देईल. या काळात तुम्ही घाई गडबड न करता शांतपणे परिस्थिती समजवून ठामपणे तुमच्या आयुष्याला नवे वळण देणारे आहे. ज्योतिषशास्त्रात घर म्हणजे केवळ चार भिंती नाही, तर ते तुमच्या मनाचे आणि तुमच्या कर्माचे केंद्र असते.
त्यामुळे घरात पाऊल टाकणारी व्यक्ती तुमच्या कर्मक्षेत्रात प्रवेश करणारी शक्ती असे समजले जाते. मकर राशीच्या लोकांनी या काळात संयम ठेवणे, अहंकार टाळणे आणि आलेल्या संधीकडे खुले मनाने पाहणे खूप आवश्यक आहे. कारण ही व्यक्ती तुमच्या जीवनात येऊन काही शिकवण देऊन जाऊ शकते. तसे कॉल सुरुवातीला कठीण वाटले तरी पुढे तीच तुमची ताकद बनते. अनेक मकर राशीच्या लोकांच्या मनात असाच एक प्रश्न असतो की ही व्यक्ती नेमकी कोण आहे? ज्योतिष केंद्र सांगते की ज्योतिषशास्त्राच्या सांगण्यानुसार तिची ओळख तुमच्या जीवनातील एखाद्या अपूर्ण अध्यायाशी जोडलेली असू शकते. कदाचित भूतकाळातील एखादी व्यक्ती पुन्हा संपर्कात येईल किंवा एखादी नवी व्यक्ती अनपेक्षितपणे तुमच्या आयुष्यात येईल. तिची येण्याची वेळ, तिचे बोलणे आणि तिची उपस्थिती या सगळ्या गोष्टी केवळ योगायोग समजू नका. तर अमावस्यानंतर मकर राशीच्या लोकांनी आपल्या विचारांवर विशेष लक्ष दिले पाहिजे, कारण या काळात विचारांची शक्ती अधिक प्रभावी असते. घरात येणारी ती व्यक्ती तुमच्या विचारांना दिशा देईल. जर तुम्ही सकारात्मक दृष्टिकोन ठेवला तर तिच्या माध्यमातून मिळणारे फळ अधिक चांगले असते. नकारात्मक विचार, भीती किंवा शंका मनात ठेवली तर संधी हातातून निसटू शकते. म्हणूनच या काळात श्रद्धा आणि विश्वास यांना महत्त्व द्या. या काळात मकर राशीच्या लोकांनी जुन्या गोष्टींना चिकटून न राहता बदल स्वीकारण्याची तयारी ठेवावी. कारण बदल हा नेहमी बाहेरून येतो, पण त्याला स्वीकारण्याची प्रक्रिया आतूनच सुरू होते. घरात येणारी ती व्यक्ती तुमच्या जीवनात बदलाची चाहूल देईल. तिच्या येण्याने तुमच्या दिनचर्येत, विचारसरणीत किंवा कोणत्याही योजनांमध्ये बदल होऊ शकतो. हा बदल सुरुवातीलाच अस्वस्थ करणारा वाटेल, तरी पुढे तोच तुमच्या प्रगतीचे कारण बनेल. ज्योतिषशास्त्रात अमावस्येनंतर मकर राशीच्या लोकांसाठी कर्मफळ जागृत होण्याचा काळ असतो. त्यामुळे पूर्वी केलेल्या चांगल्या कर्माचे फळ मिळण्याची दाट शक्यता आहे. त्याआधी घरात पाऊल टाकणारी ती व्यक्ती या कर्मफळाची वाहक असू शकते. तिच्या माध्यमातून तुम्हाला एखादी मदत, एखादी संधी किंवा एखादा दिलासाही मिळू शकतो. त्यामुळे या काळात कृतज्ञता आणि नम्रता ठेवणे अत्यंत आवश्यक आहे.
आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिले तर प्रत्येक व्यक्ती आपल्या आयुष्यात ठराविक वेळ येते. मकर राशीच्या लोकांच्या आयुष्यात ही वेळ कधी येणार? कारण तोच योग्य काळ आहे. तिच्या येण्याने तुम्हाला तुमच्या आयुष्याकडे एक वेगळ्या नजरेने पाहायला मिळेल. कदाचित तुम्हाला स्वतःच्या क्षमतेची जाणीव होईल किंवा तुमच्या आयुष्याचा उद्देश स्पष्ट होईल. ही जाणीवच खरा चमत्कार ठरेल. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.